छोटीशी परी जन्माला आली. मनुष्य जन्म लाभला. तिला वाटले माझं आयुष्यच बदलून गेलं. पुढे तीच छोटीशी परी मोठी झाली, शाळेत जायला लागली. तिला अभ्यास, वेगवेगळी पुस्तकं, शाळेतले विविध खेळ, हे सगळं खेळून तिला वाटलं मी तर मोठी झाले, माझं तर आयुष्यच बदलून गेलं. मग काय, पुढे गेल्यानंतर C A, doctor, engineer, home maker असं सगळं करता करता नवीन जबाबदाऱ्या पेलता पेलता बरीच आव्हानं तिला पार केली. मग तिला वाटलं अरे बापरे, आता तर माझं आयुष्यच बदलून गेलं. पुढे काय, लग्न झालं. आयुष्याच्या प्रत्येक पावलावर एक साथीदार भेटला. त्याच्यानंतर त्याच्यासोबत छान छान स्वप्न रंगवली, त्याच्यासोबत ती स्वप्न पूर्ण केली. तेव्हा वाटलं माझं तर आयुष्यच बदलून गेलं. पण खरं सांगू का, हिचं, माझं, हिचं, यांचं, यांचं, यांचं सगळ्यांचं आयुष्य कधी बदललं? जेव्हा माझं आयुष्य बदललं, जेव्हा मी आई झाले. का माहिती आहे? चला कळेलच तुम्हाला आता की आयुष्य का बदलतं एक आई झाल्यानंतर. आणि आता आजकाल सुद्धा थोड्याच दिवसात हे एक्सपिरियन्स करणार आहे. त्याच्यासाठी तिच्यासाठी एक छोटासा परफॉर्मन्स.
एकटी एकटी घाबरलीस ना, एकटी एकटी घाबरलीस ना वाटत होता आई, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना. आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो, भीती भीती कसली खेळ उद्या तुला असतो. मात्र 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 आपल्या पुरता विचार बरा नाही. मी आहे शूर, माझी आई अशी नाही. एकटी एकटी घाबरलीस ना, म्हणजे नुसती तरी धार पण उठेल, घाबरून जाईल, अंधारात रडत बिरडत बसेल. म्हणून आलो, म्हणून आलो, आता काय घाबरायचं नाही. मला म्हणजे काही नाही. एकटी एकटी घाबरलीस ना.
बरं झालं आला सोन्या, काही खोट नाही. कुशीत नसतं पिल्लू तेव्हा घाबरतेच रे आई. विचारांनी साऱ्या कसं गलबलायला होतं, अंधार असतो फार मोठा, पिल्लू असत छोट. नाजूक नाजूक त्याचा जीव, नाजूक नाजूक मन, कोळी का कसे भविष्याचे वण. लहान आहे तोवर निदान कुशीत घेता येईल, मोठा होशील उडून जाशील तेव्हा काय होईल.
कोण असशील, कुठे असशील, करशील काय तेव्हा? लहान होऊन कुशीमध्ये शिरशील काय तेव्हा? माझा आहे अजूनही माझ्या पाशी राहा, अंगाईच्या कुशीमध्ये गोड स्वप्न पहा. मोठी होतात मुलं, मोठी होतात मुलं, आई मोठी होत नाही. मोठी होतात मुलं, आई मोठी होत नाही. कुशीत नसतं पिल्लू तेव्हा घाबरतेच रे आई. Thank you.